राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचे अपडेट आजच्या दिवशीचे कांद्याचे बाजारभाव हे त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त आणि कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी दर मिळाला आहे ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी कोल्हापूर. आवक झाली बघा 3339 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 1700 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी का बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत. आवक झाली बघा 27,500 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 400 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल. या पुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी पुणे. आवक झाली बघा 11,745 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला 1600 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी येवला नाशिक. आवक झाली बघा 5000 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 100 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 1316 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी भुसावळ जळगाव. आवक झाली बघा 75 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 1000 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 1400 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी मुंबई. आवक झाली बघा 11,913 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 800 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 1600 रुपये प्रति क्विंटल. यापुढची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी शिरूर. आवक झाली बघा 798 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 300 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 1300 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी पाथर्डी. आवक झाली बघा 121 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 200 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 1200 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बघा त्या ठिकाणी आहे हिंगणा. आवक झाली बघा 2 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 1600 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय हिंगणा बाजार समितीमध्ये कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी पारनेर अहिल्यानगर. आवक झाली बघा त्या ठिकाणी 4154 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 150 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 1400 रुपये. बघा शेतकरी मित्रांनो, कांद्याची आवक सध्या मार्केटमध्ये या ठिकाणी वाढत आहे. वाढलेली मार्केटची आवक लक्षात घेता रोजचे बाजारभाव पाहून तुम्ही कांदा विक्रीचा निर्णय हा त्या ठिकाणी घेऊ शकता.